Cool cool cool. बारक्या झोपला आमचा. माझं कुल माझ मला बघा मित्रांनो, आता आज उद्यापासून सुरुवात होणार आहे आपली. उद्या किंवा परवापासून आपली नक्कीच नक्की सुरुवात होण्याचा प्रयत्न होणार आहे. वाचन प्रिया कथेचं वाचन होणार आहे. तर आज थोडंसं तुम्हाला सांगायचं होतं काहीतरी, तर या सर्वांनी लाईव्हमध्ये.
ते लेकाला पाहून.
या मित्रांनो पटपट.
पण मी लावला ते. वाचा आला म्हणलं मला.
गुड इव्हिनिंग मित्रांनो. या पटपट सर्वांनी सबस्क्राईब करत राहा रे बाबा, मला सपोर्ट करा तुम्ही, त्यावेळेस आपल्याला कथेत सामील होता येईल. पटपट या मित्रांनो.
जाय तिकडे मुदडी घेऊन जाय. फोन करावी.
पटपट या सर्वांनी, व्हिडिओ पण शेअर करत राहा.
ए पुरी. बटन.
पटपट या सर्वांनी मित्रांनो. आपण खरंच उद्यापासून बुक्स प्रेझेंट करणार आहे. तुम्हाला दाखवतो मी बारक्यो. तर पटपट या मित्रांनो लाईव्ह मध्ये. अशी.
या मित्रांनो, पटापट व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. डॉक्टर कुलकर्णी यांच्या ब्रेल पुस्तक आहे मित्रांनो. दाखवू कसं तुम्हाला, दाखवू कसं, थांबा. बघा, तुम्हाला दाखवू कसं, दाखवू कसं, दाखवू कसं, पटपट या.
मग आता पोरगं.
या पटपट मित्रांनो, महापुरुषांची थोर कामगिरी आपण आता याची सुरुवात करणार आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी पुस्तक पुस्तक पुस्तक. पुस्तकाचं नाव आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी.
दाखवू शकत नाही, पण वाचून दाखवतो. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय, सांस्कृतिक कार्य विभाग, मुंबई. बरं का, ते त्यांनी दिलं छत्रपती शिवाजी महाराज स्मृती ग्रंथ. याचं आपण वाचन करणार आहे उद्या किंवा परवा. किती? 3 भागात, भाग 1 आणि खूप मोठं पुस्तक आहे मित्रांनो, चॅप्टर त्यांचं. तुमचे जसं नॉर्मल पुस्तक आहे, पण आमचं हे ब्रेलमधून खूप मोठे पुस्तक आहे. तर तुम्ही नक्कीच नक्की उद्या सहभागी व्हा. उद्या पण एक चक्कर, एक राऊंड मारणार आहे लाईव्ह मध्ये मी सकाळी 5:30 6ला. तर तुम्ही येतात का ते बघणार आहे. आणि त्यानंतर आपण 8, 8:30 किंवा 9, 9:30ला हे कार्यक्रम आपण प्रसारित करू. आणि हे आमचं ब्रेलमधून पुस्तक आहे, मी वाचून दाखवणार आहे. तर तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे त्याचं उद्या सारांश पूर्ण. तुम्ही व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. आणि उद्या तुम्ही सर्वांनी लाईव्ह मित्रांनो, कळकळीची विनंती आहे. आता हा लास्ट चान्स आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही सहकार्य करा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करा आत्ताच्या आत्ता आणि व्हिडिओ शेअर करा सर्वांनी या लाईव्हमध्ये.
आता मस्त वाटतं.
इथं काय दिलेलं आहे? मूळ संपादक मंडळ डॉक्टर जयसिंगराव पवार अध्यक्ष, डॉक्टर सोमनाथ रोडे सदस्य, डॉक्टर नीरज साळुंखे सदस्य,
चल जेवायचं.
प्रा. विनायक जाधव सदस्य,
पप्पाला बोलू. मी सकाळची मारे.
श्री बापूसाहेब शिंदे सदस्य,
पाहते.
प्राध्यापक गणेश राऊत हा सदस्य, प्राध्यापक लहू गायकवाड सदस्य, श्री मोगल जाधव सदस्य सचिव, मूळ संयोजन श्री मोगल जाधव. हे ते नाव तुम्हाला वाचून दाखवलं तात्पुरते म्हणून, एक डेमो म्हणून, सारांश म्हणून. तुम्हाला पूर्ण पुस्तकाची सुरुवात आपण प्रकरणापासूनच करणार आहे, कथेपासून. त्यांच्या काळात काय काय होतं, काय काय नाही, कशी कशी होते.
तर या मित्रांनो सर्वांनी सहकार्य करा, सहकार्य करा मित्रांनो, प्लीज रिक्वेस्ट.